लांबचा टेम्पो बघला आणि लगेच समजला कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण यांचा पब्लिकचा वेताड मथुर एक हजार एक मैदानामध्ये दाखल झालेला आहे. इकडं कुणाल दा आले. कुणाल दा, अरे दादा पण आले.
दोघं पण कोणाला
चला आल्यासारखा दादांशी पण बोलून घ्यावं आपण. दादा नमस्कार. अं, कसं बोलताय आज मोठं मैदान आणि मोठ्या मैदानामध्ये खरं तर तुमची उपस्थिती अं, खूप इम्पॉर्टंट होती आणि जाता आता काल खूप जण बोलत होती की मथुर आणि दादा मैदानामध्ये कधी येतात.
हो ना.
दादा, अपेक्षा नव्हती तुम्ही आज या मैदानात असाल. पुसेगावच्या तर हंड्रेड पर्सेंट होतं. काय बोलाल आजच्या वडकी मैदानाबद्दल दादा?
नाही, दत्त जयंती निमित्ताने आज अ, सगळ्यात मोठा पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा उत्सव अखंड महाराष्ट्र, अखंड देश, देशातील शेतकरी असतील, बैलगाडा मालक असतील, चालक असतील, सगळे याचा अ, अ, लाभ घेतात आणि या मैदानाची मजा घेतात. कारण अ, पिढ्यानपिढ्या गेलेला मैदान आहे, त्याच्यामुळे हा हिंदकेसरी मैदान असल्यामुळे अ, इच्छा झाली आज अ, वेळ पण होता, मथुरला पण घेऊन जाऊ आणि आपण सुद्धा जाऊ.
दादा, सकाळी सक
दादा नियोजन कसं असेल आजचं?
रायफल आहे अ, मथुरमध्ये.
हम्म
अ, बघूया आता
हम्म.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आज.
पहिला फेरा चौदाव्या गटामध्ये पळेल गाडी आपली.
आणि दादा, सकाळी सकाळी जेव्हा आलो होतो ना सात वाजता, आम्ही युट्यूबवर लोक असं कोणती कोणती नंदी आली दाखवला, सर्वांचा प्रश्न एकच, मथुर कुठे दादा, मथुर कुठे, मथुर कुठे?
चौदा
काय बोलाल या प्रेमाबद्दल या घाटावरच्या पब्लिकच्या?
नाही, सगळ्यांच्या प्रेमासाठीच आलेलो आहे आज. अ, आणि अखंड महाराष्ट्राने जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांनी प्रेम दिले आहे. बैलगाडा मालक असतील, चालक असतील, अ, श- बैलगाडा शौकीन असतील, सगळ्यांनी प्रेम दिलेले आहे. त्या प्रेमासाठी अ, आलेलो आहे आणि याच्या पुढे पण अ, जेवढे अ, मित्रपरिवार आहे त्यांच्यासाठी देणार मैदानात.
नक्की दादा, आजच्या आजच्या ज्या गटाच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील. मैदानामधून बद मैदानामध्ये बघून खूप चांगलं वाटलं मथुरला आणि तुम्हाला देखील. धन्यवाद.
धन्यवाद दादा.